नमस्कार मित्रांनो, ह्या बघा रात्री गावावरून ट्रॅक्टर आला या आणि ट्रॅक्टर आमच्या माणिक अण्णाचा आहे. तर येताना त्यांनी आमच्या सीमाला पण घेऊन आलं, तिला सुट्टी लागली या. तर गावावरून यायचं होतं म्हणून त्यांनी सीमाला आणली या. आता शाळा बरोबर सीमा वाढेलाच आहे. तर ते सालाबादप्रमाणे दरवर्षी ह्या टायमाला ट्रॅक्टर घेऊन गावाकडून कोकणाला येतात. इकडं कोकणामध्ये शेतकरी जी पिकं करतात, वाल, मूग, हरभरा, मटकी, त्याची उखाळणी करतात, नांगरट करतात. तर त्यासाठी ते सालाबादप्रमाणे दरवर्षी येत असतात आणि यंदा पण आले ते. कसं काय वाटतंय आता कोकणात आल्यावर?
बरंच बरं वाटतंय.
होय. <laughs>
दरवर्षीच आपलं ये- येणं असतं ना इकडे एक महिनाभर. सालाबाद प्रमाण दरवर्षी जसा ट्रॅक्टर घेतला तसा एक महिनाभर येतो आपण.
मग सीमा कसं काय वाटतंय कोकणात?
चांगलं वाटतं. घाटाच्या खाली उतरलं की उकडायलाच लागलं.
<laughs> उकडायला लागलं ना. सागर कोण आले रे? कोण आले?
नाव काय?
पडली.
कोण आले? कोण ताय ना?
कोण आहे मी? कोण आहे? कोण आहे मी?
कोण आहे?
ताय. आणि तू कोण आहे?
काय नाही ती बाई.
सगळ्यात मोठी सीमा आणि सगळ्यात बारका सागर, असं आमच्या कुटुंबामध्ये ही पोरं इथं.
तू धागरे.
घेतो आता जरा ट्रॅक्टरवरला बोजा खाली. रात्री त्यांनी ट्रॅक्टर आणून तिला लावलाय. आम्ही बघाय पण नाही गेलो काय आणलंय ते. सागर गडी पण म्हणतोय मला ट्रॅक्टरवर बसायचं आहे, तर सीमाने घेऊन आला. रडत होता, रडत होता ना सागर? होय सीमा?
मग काय, रडायलाच लागलं.
आ अरे सागर जमतोय तुला?
मग काय सागर हुशार नाही.
सागर जमतोय? हा हो हो, सागर नेला मोर बघा ट्रॅक्टर.
अरे तिकडे फिरावला त्याने, तिकडे त्याने फिरावला.
हा अरे आव जरावलं दान आता खाली करून घ्यायचं या. हा
मसाला वीस किलो करून नेलेला सगळा घरी दिला या. मग आपल्याला लागेल तेवढा किलोनी दोन किलोनी असा येतो वाड्यावर.
ट्रॅक्टरचे टायरची घाण पण उडते ना त्याच्यावर.
उचला मग काय
आता काय टाकले का पोते?
आत खाली जाऊन टाक, जा जा टाक
खाली ना
जाडून बिडून घेतले का?
जाऊन म्हणून घे, मध्ये कायमच आपलं होईल.
लोण नाही नाही
नाही नाही नाही चौघ म्हणून नाही.
मारू तुझ्या येतोय.
नाही एवढा का धरलं चांगले चांगले धरले.
जोडी हो
फिरवा फिरवा आता जग जाऊ दे मारू पाणी.
फिरा
वर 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 कशा
वर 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 काय तुमचं चाललंय नेमकं?
घ्या.
थोडं पडत जरा
वर
सर सर तू माणूस.
तर आता फुले त्यांच्या बेड्यामध्ये धान्य इथून आता आठ महिने आपण पुरवणार.
काय त्याला नाही ठेवा
ह्यो बेडा म्हणजे आपल्याला कसं काय कसं काय वाटतंय बेड्यात?
गर्द गर वाटत
होय. <laughs> आता शेतकरी अजून इथं आला नाही, तर सगळं घरच्यासारखंच इथं असतं. तर मोबाईल लावाय, बॅटऱ्या लावाय,
लय सोयी. आता त्यांची माणसं अजून आले नाहीत वावरात, आमचाच कारभार चाललाय तर.
<laughs> म्हणजे त्यांना त्यांचा विश्वास आहे आमच्यावर. <laughs> आणि कसं आहे, असा विश्वास लागतो. खरं तर आपला विश्वासच आपल्याला काम करीत असतो प्रत्येक जणाचा.
आता तुमचा गाव आहे ना?
एक कोपऱ्या काढला होता
त्यांचा आमच्यावर विश्वास आहे ना आमचा त्यांच्यावर विश्वास आहे. अगदी सगळं घरच्यासारखंच इथं चाललंय धुवायचं,
चाललंय ना.
हे धुणं धाणं धुवायचं चाललंय. अगदी इथं गरज समजतो आम्ही.
टाकी भरून ठेवलेले रात्री नाणीने नानाने दुयासाठी म्हणले आम्हाला उशीर झाला तर दोन बिन दुयाला होईल तुम्हाला. मग ते ते माहित उशीरच झाला त्यांना यायला, नाहीतर लवकर सहा वाजता तिथं येतात वावरात. आता ते जास्त मळा ताळा चालू नाही त्याच्यामुळे, नाही तर मिरची आता बसलेल्या वावरात मिरची लावणार येत.
चाललंय धुवायचं सगळं शेतीकडं आणि बाग आहे त्याची.
आणि गावात चाललो आता,
आणि
या लवकर माघारी. हा
मी पण जातो ना, जाऊ का?
शिरडून लावाय.
जातो अण्णा संग.
किती वाजले आता? नऊ वाजले.
हं, जाऊ का मग?
जा मग.
चाललंय बांधायचं आता धुवायचं. मी पण जरा जातो त्यांच्याबरोबर गावामध्ये. गावामध्ये गेल्यावर कळतं आपल्याला कोण शेतकरी बसावतोय, कोणाचं चरा आहे, कुठून वाट कशी आहे, कुठून पाणी पाणी कुठे आहे, मेंढरात चरायला जागा किती, असं बघायला लागतं पुढं जाऊन.
सागर ताय ताय गेली वय.
सकाळ धरून आम्ही बराचसा येडा मारला, गावात गेलो होतो, परत शेतातनं पण येडा मारायला लागतो. कुठून वाटे, कुठं चरा आहे, कुठं पाणी, ह्यांना शेतकऱ्यांचे पण गाठे घ्यायला लागतात, बिटे घ्यायला लागतात. कुणाचं वावर नांगराची, कुणाचं काकराचे, कुणाचं गावात पाडायचे, असे काम असतात. बरेचसे लोक भेटले सकाळ
हा भेटले ना बरे पण.
गावात गेल्याच्या नंतर आपल्या आणि शेतकऱ्यांच्या गाठे बिटे होते. तर आता मी बिराड आणायला जाणार. माझी बाखर किसनने ना अर्चनाने आणली. आता मी कुलीकडे मेंढरा जाणार आहे ना, अण्णा जाणार आहेत बिराडाव, ते आता ती हे वाटणे जाणार आहेत. आणि मी आता इकडे जातो, इकडून मेंढरा येते. मग काय ते सामान लागते ते जा घेऊन.
बरं बरं
बरं मधनच जाताना शॉर्टकटने.
हा हे
तर आता मी ह्या वाटाने चाललो इकडं. आता मेंढरा येते ना अण्णा, कुठं थांबा बिंबा काय अंदाज जर वाटलं तर मला फोन करा. हां हां. कुणा कोण वाटे आहे का थांबा आहे का मेन राहतं गावताच्या पडेल. मी आहे ह्या साईडला उभा. आता वाट पण काढायची म्हणलं तर गावतातनं जायला लागतं आडेल पडेल. तर आता ह्या साईडने जातो मला. मी आता भाकर खायला खरं तर बिराडाव जायचो होतो आणि बिराडावनं परत मला माघारी यायला लागलं असतं. तर मी सकाळीच फोन करून सांगितलं की म्हणलं भाकर मला घेऊन या, मग आपली मेंढरातली इकडे इकडे भाकर खायला भेटेल. तर ते आले ते आता भाकर घेऊन. आता मला कुठून तरी आता गावतात शिरायला लागलं वाटतं. वाट गावाना असं जर गावता काढीतनं असं कुठनं तरी जायला लागते आपल्याला. आता गावात आडो होतं पण आता मग हे कोण निघालो मी, काय आता इलाज नाही. काय ठिकाणी अशी टोपी किती काय गेलं तरी आपल्याला गावात तुडवूनच जायला लागेल, त्याशिवाय पर्यायच नाही. मेंढराचा येते पडेल मी. आलो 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 गावात आडवं ते गावात असे झाडं जुड पण आडवी तरी तुडवून जायला लागते पडेल. अरे आलोय आलोय आलोय. आता हे गावात बघा, गावात तुडवी चाललोय अगदी. ते जे कसाडाचं गावात होतं ते हो कोण ह्या साईडने आलो, ह्या साईडने पण गावात आहेच. काय काय ठिकाणी लय जाळखंड इथं, ते जाळखंड तुडवून मोर जायला लागते. तर त्या साईडने लय कसं होती कसं आहे जरा हुकावली तरी बरं जाळखंड हो का, हे कसलं जाळखंड हे मोडून जायचे मोर आला. आता एवढ्या ह्या जाळखंडात ना आलो बघा, आता इलाज नाही आता काय. कसं आहे ह्या साईडने अशी होती कसं आहे म्हणलं मोडीत जाण्यापरशी आपण जाळखंडात जावं.
जरा इकडं हाय चरा आहे बरं म्हणून. सीमा बाई मिनिटं आली का काय सीमा? अशा माघार दाबन ये भाकर खायला. हा <laughs> ते म्हणते मी जीवली हा, पर खाना थोडी माझ्या संग व्हायचं. मेंढरा वळाची लय हवशी. तर अर्चनाने मस्त बाकी आणली हा भाकर बांधून. काय आणलंय भाकरीवर?
भेंडी आणली भेंडी.
होय सकाळची ना, सकाळी अर्चनाने न सीमाने भेंडी बनवली हा, भेंडीची मस्त बाकी अशी भाजी. कशी काय बघू.
बाजार.
ये सीमा ये, राहून उभ्या ये. मला पाहिजे. कसं काय वाटतं सीमा मेंढराकडं?
लय उकडते, लय उकडते.
हा हा आवाज वाटते होय.
मग चांगलं वाटते.
हा
पण खाल्लं.
अगं मस्त बाकीच भेंडी झाली हा. साळात कसं काय जेवण असतं सीमा?
असतं की.
काय काय असतं साळात?
हम्म, भाकरी भात असतो आणि एक सुकी भाजी, एक पातळ भाजी.
हा.